नमस्कार, Nilam lifestyle Nilam लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आनंदात जाऊ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शंकर महाराजांचा इतिहास. श्री शंकर महाराज हे अलीकडच्या काळात निधन झालेलं एक सुंदर व्यक्ती होते. त्यांची समाधी पुण्यातील सातारा रस्त्यावरील धनकवडी परिसरात आहे. त्यांच्या समाधीची तारीख वैशाख शुद्ध अष्टमी शके अठराशे एकोणसत्तर म्हणजेच चोवीस एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीस सोमवार आहे. समाधीची अधिकृत नोंद आहे, परंतु बालपण, पालक, शालेय शिक्षण, गुरुसाधना, शिष्यत्व इत्यादी तपशील आवश्यकतेनुसार दिलेले नाहीत. त्यांनी एकदा जाहीर केले होते, आम्ही कैलासातून आलो आहोत, नावही शंकर. ते नक्की शिवाचे तपस्वी, श्रीमंत अंशावतार असावेत. नाशिक जिल्ह्यात अंतापूर नावाचे गाव आहे. तेथे चिमणाजी नावाचे गृहस्थ राहत होते. पोटाचे बाळ नव्हते. ते शिवभक्त होते. एकदा त्यांना स्वप्नात दृष्टांत झाला, जंगलात जा, तुला बाळ होईल. दृष्टांतानुसार ते जंगलाकडे निघाले. तेथे त्यांना एक दोन वर्षांचे बाळ दिसले. भगवान शिवाचा यज्ञ म्हणून त्यांनी त्याचे नाव शंकर ठेवले. शंकर काही वर्ष आईवडिलांकडे राहिला. तेव्हा बाळाने आईवडिलांना आशीर्वाद दिला, तुम्हाला मुलगा होईल. शंकर आशीर्वाद घेऊन बाहेर आला. नाव नाही, रूप नाही, जागा नाही. श्री शंकर महाराजांचे नाव नाही. ते विविध नावांचा वापर करतात. त्यांना सुप्या, कुंवरस्वामी, गौरीशंकर तसेच शंकर म्हणूनही ओळखले जाते. मला एवढंच माहीत होतं, ते आणखी काही नावे वापरत असतीलही. नावं असं काही नाही. तसंच त्यांचा आकारही. काही प्रदेशात याला अष्टावर्क असे संबोधले जाते. डोळे मोठे होते, ते बिनधास्त होते. त्यांची गुडघ्यावर बसण्याची पद्धत होती असं दिसतं. वेगळ्या अर्थाने बहुरूपता. ते कधीही एकाच ठिकाणी नव्हते. त्रिवेणी संगम सोलापूर, अक्कलकोट, त्र्यंबकेश्वर, नाशिक नगर, पुणे, हैदराबाद.